आकाशवाणी नागपूर. आभार आणि पटवर्धन आपल्याला ठळक बातम्या देत आहे. व्यापार करारांबाबतच्या इतर देशांच्या दबावाला बळी न पडता शेतकऱ्यांच्या हितासाठी धाडसी निर्णय घेतल्याबद्दल देशभरातील शेतकऱ्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे आभार मानले आहेत. शेतकरी संघटनांचे नेते आणि शेतकरी यांनी काल केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांची भेट घेऊन कृतज्ञता व्यक्त केली. बनावट खतं आणि रसायनं उत्पादन करणाऱ्यांविरुद्ध कारवाई करण्यासाठी नवे कायदे करणार असल्याचा पुनरुच्चार चौहान यांनी यावेळी केला. शेतकरी केवळ भारताचेच नाही तर जगाचे अन्नदाते आहेत, त्यांची सेवा म्हणजेच ईश्वराची सेवा असं चौहान म्हणाले. देशाच्या विविध भागातून शेतकरी संघटनांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येनं मेळाव्याला उपस्थित होते. चौथी देशव्यापी डिजिटल जीवन प्रमाणपत्र मोहीम यंदा नोव्हेंबर महिन्यात आयोजित केली जाणार आहे. फेस ऑथेंटिकेशन म्हणजे चेहऱ्यावरून ओळख पटवणे या तंत्रज्ञानाचा वापर करून निवृत्तीवेतनधारकांच्या डिजिटल सक्षमीकरणाला प्रोत्साहन देण्यासाठी आयोजित केली जाणारी ही आतापर्यंतची सर्वात मोठी मोहीम आहे. देशभरातील अठराशे पन्नासपेक्षा जास्त जिल्हे, शहरं आणि तालुक्यांमध्ये ही मोहीम राबवण्यात येणार असल्याची माहिती कार्मिक, सार्वजनिक गाऱ्हाणी आणि निवृत्तीवेतन मंत्रालयानं जारी केलेल्या निवेदनात दिली आहे. नागरिकांना आणि विशेषतः विद्यार्थ्यांना वाहतूक सुरक्षेबाबत प्रबोधन करण्याकरता केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या खासदार स्थानिक विकास निधीतून नूतनीकरण केल्या जाणाऱ्या नागपूर महानगरपालिकेच्या ज्ञानयोगी डॉक्टर श्रीकांत जिचकार ट्रॅफिक पार्कचं मनपा आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर अभिजित चौधरी यांच्या हस्ते आज भूमिपूजन करण्यात आलं. या ट्रॅफिक पार्कमध्ये चालू शैक्षणिक सत्रात नागपुरातील विविध शाळांमधील विद्यार्थ्यांना जनआक्रोश संस्थेतर्फे वाहतूक सुरक्षेचं प्रबोधन करण्यात येणार आहे. अमरावती जिल्ह्यातील वझर येथील पद्मश्री शंकरबाबा पापळकर यांच्या सान्निध्यात वाढलेल्या माला हिला जिल्हाधिकारी कार्यालयात महसूल सहाय्यक म्हणून नियुक्ती देण्यात आली आहे. हा एक गौरवाचा क्षण असून यानिमित्तानं पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी माला आणि शंकरबाबा यांचं अभिनंदन केलं आहे. पद्मश्री शंकरबाबा पापळकर यांनी सांभाळ केलेली जन्मजात अंध आणि बेवारस असलेली मुलगी एम पी एस सी परीक्षा उत्तीर्ण होण्याची भारतातील ही पहिलीच आणि म्हणून सुवर्णाक्षरात लिहिली जाणारी ऐतिहासिक घटना आहे. जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर यांनी मालाशी संवाद साधला आणि तिचं कौतुक केलं. उद्या आणि परवा नागपूरसह विदर्भाच्या बहुतांश जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता असल्याचा अंदाज नागपूरच्या प्रादेशिक हवामान विभागानं वर्तवला आहे. उद्या अमरावती, यवतमाळ आणि चंद्रपूर जिल्ह्यात विजांच्या कडकडाटासह वादळ आणि मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली असून ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. तर नागपूरसह विदर्भाच्या उर्वरित जिल्ह्यात येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.